उपनगर पोलीस ठाणे हद्दीत रोकडोबावाडीत 7 तारखेला रात्री 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ अरमान मुनव्वर शेख, राहणार सुंदरनगर, देवळाली गाव, हा मित्रांसोबत मोपेडवरून जात असताना पूर्ववैमनस्याच्या रागातून 7 जणांनी चॉपर तसेच धारदार शस्त्रांनी अरमान याच्यावर हल्ला करून ठार मारले. फिर्यादींच्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. उपनगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी आणि पथकानं तसेच नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि पथक असे 2 तपास पथकं तयार करण्यात आली. उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे विनोद लखन यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विनोद लखन, पंकज करपे, सौरभ लोंढे यांनी गुन्ह्यातील संशयित आरोपी आकाश गणेश दिनकर उर्फ चंप्या, रवी जयसिंग राठोड उर्फ राहुल, संदेश राजू मांकाली उर्फ झिंग्या यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून ताब्यात घेतलं. त्याचबरोबर उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी यांना आरोपी लहवीत शिवारात लपून बसल्याची गुप्त माहिती मिळाल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी, विनोद लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे, गौरव गवळी यांनी सापळा रचून संशयित आकाश तपासे, प्रेम संतोष डेंगळे, सुमित बाळू जाधव, सम्यक संदीप उन्हवणे यांना शिताफीनं ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक मंगेश गोळे, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पवार, पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, विनोद लखन, इमान शेख, गोविंद भामरे, सौरभ लोंढे, पंकज करपे, जयंत शिंदे, गौरव गवळी, संदेश रगतवान, मिलिंद बागुल, मुकेश क्षीरसागर, सुनील गायकवाड यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास रणजित नलवडे करत आहेत.
दिनांक 7 मे 2024 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास रोकडोबावाडी देवळाली गाव परिसरामध्ये इसम नामे अरमान मुनावर शेख याला पूर्व वैमनस्याच्या कारणावरून 7 इसमांनी धारदार शस्त्रांनी ठार केल्याचं माहिती समोर आल्यावरून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर ठिकाणी परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम यांनी देखील भेट दिली होती व त्यांनी वेगवेगळी पथकं तयार करून गुन्हेगारांचा शोध घेण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणे व उपनगर पोलीस ठाणे यांचे गुन्हे शोध पथकाची पथके ही कार्यरत होती. त्यातून आकाश दिनकर, रवी राठोड, संदेश मांगकाली यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यानंतर उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे सपोनी चौधरी व त्यांच्या टीमने लहवीत शिवारात लपून बसलेले आकाश तपासे, प्रेम डेंगरे, सुमित जाधव, सम्यक उनवणे या चौघांना ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात एकूण 7 आरोपी आहेत. सर्व आरोपी हे 24 तासामध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहेत व पुढील तपास हा उपनगर पोलीस ठाण्याचे PI Ranjit Nalawade हे करीत आहेत.
सर, हे काही वाद झालेले होते मागच्या वर्षी त्याचे.
सध्या आता तपासामध्ये आकाश तपासे हा मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न होत आहे, तरी गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, नेमकी घटना काय होती? या फिर्यादीने त्याच्यावर हल्ला केला होता.
मागील वर्षी गणेशोत्सव काळामध्ये फिर्यादी व आरोपी यांच्यामध्ये वाद झाला होता व त्यातून गुन्हा दाखल झाला होता.